शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला होता. त्याविरोधामध्ये पोलिसांवर गुन्हे दाखल होऊन पोलिसांना अटक व्हावी यासाठी न्याय मिळवण्यासाठी परभणी ते मुंबई असा लाँग मार्च आंबेडकरी अनुयायांनी काढलेला आहे. या लाँग मार्चला परभणी येथून सुरुवात झालेली असून हा लाँग मार्च मुंबईकडे जात आहे. या दरम्यान आंबेडकरी अनुयायी मोठ्या प्रमाणात या लाँग मार्चमध्ये सामील झालेले असून सोमनाथ सूर्यवंशी आणि विजय वाकोडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यांच्याशी आपण बोलूया.
सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. परभणी जिल्हा आंबेडकरी चळवळीच्या वतीने होत असलेल्या अन्यायाविरोधात न्याय मागण्यासाठी ही भूमिका घेऊन तमाम आंबेडकर प्रेमी, तमाम संविधान प्रेमी, माता भगिनी, तरुण तरुणी अतिशय ताकदीनं जातीयवादी, मनुवादी या सरकारच्या विरोधातला रोष मनामध्ये घेऊन, धगधगती आग मनामध्ये घेऊन या ठिकाणी लॉंग मार्चच्या माध्यमातून विरोध करण्यासाठी, सरकारचा विरोध करण्यासाठी व आंबेडकरी चळवळीला न्याय मिळवून देण्यासाठी ही भूमिका घेऊन आम्ही लॉंग मार्च काढलेला आहे. माझी तमाम महाराष्ट्रातील भीमप्रेमी, संविधानप्रेमी अनुयायांना विनंती आहे की आपल्या लॉंग मार्चमध्ये आपण पण जास्तीत जास्त संख्येने आपापल्या गाव, वाड्या, तांड्यातून, आपल्या जिल्ह्यातून सहभागी होऊन आंबेडकरांबद्दल, बाबासाहेबांबद्दल, संविधानांबद्दल प्रेम दाखवावं व आंबेडकरी समाज ज्या मागण्या मान्य करीत आहे, जो आंबेडकरी समाजावर मनुवादी जातीवादी सरकार अन्याय करत आहे, त्याच्या विरोधात न्याय मागण्यासाठी आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरलेला आहे. तर माझं आवाहन आहे सर्व भीम सैनिकांना की आपण या लॉंग मार्चमध्ये सहभागी होऊन आंबेडकरी समाजाची ताकद वाढवावी. धन्यवाद. क्रांतिकारी जय भीम.
आता सध्या आपण सर कोणत्या गावी आहोत?
या ठिकाणी आमचे सहकारी यांनी आताच सांगितलं की आम्ही कुंभकर्ण टाकळी या गावी पोहोचलेलो आहोत. रात्री आमचा मुक्काम झालेला आहे. सकाळी आता आम्ही सगळे आंघोळ करून तयार झालेलो आहोत. अवघ्या आता नाश्ता झाल्यानंतर कुंभकर्ण टाकळी येथील ग्रामस्थांनी आम्हाला रात्री सुंदर असं जेवणाचं नियोजन लावलं, त्याबद्दल त्यांचे आभार. आणि आज सकाळी त्यांनी सुंदर उपमा आणि पोह्याचं नियोजन लावलेलं आहे. चहा पण आमचा झालेला आहे. यानंतर आम्ही जास्तीत जास्त एका घंट्यामध्ये इथला लॉंग मार्च आमचा बोरीकडे निघणार आहे आणि दुपारचं भोजन आमचं बोरीला राहणार आहे. आता आम्ही कुंभकर्ण टाकळी येथून निघत असताना बोरी येथील हजारो भीमसैनिक आमच्यासोबत जुटणार आहेत आणि त्यांनी त्या पद्धतीनं रात्री आम्हाला फोन सुद्धा केलेले आहेत. आता सुद्धा फोन आम्हाला चालू आहेत. आणि एका गोष्टीचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, आंबेडकरी चळवळीची कुठली घटना असो, कुठलाही प्रसंग असो, जो आंबेडकरवादी भीमसैनिक आहे, मग तो बोरी इथला असा का महाराष्ट्रातला कुठलाही असो, तो आंबेडकरी समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधात न्याय मागण्यासाठी सदैव आंबेडकरी समाजाच्या पाठीशी राहते आणि बोरी येथील सर्व भीमसैनिक आमच्या पाठीशी राहणार आहेत. आणि कुंभकर्ण टाकळी येथून खास तुम्हाला सांगतो, कुंभकर्ण टाकळी येथून जवळपास 2000 लोक आमच्यासोबत बोरी येथे आमच्या लॉंग मार्चमध्ये येणार आहेत.
जय भीम सर.
क्रांतिकारी जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा बोलो भीम भगवान की अरे आमच्या मागण्या मान्य करा,
विजय असो. विजय असो. जय.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या,
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय संविधानाचा
विजय असो. विजय असो. बांधवांनो पहा, हक की लड़ाई में न्योते नहीं भेजे जाते, जिसका जमीर जिंदा हो वो खुद ब खुद समर्थन में आ जाते हैं. सह्याद्रीचा वाघ भाऊ सुधीर साळवे सरांनी आज जे आपणाला आव्हान केलेलं आहे, बघा, या परभणी संघर्ष भूमीमधून अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या महाराष्ट्राचा मनुवादी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने आपल्याला न्याय दिलेला नाहीये, ज्याने वचन दिलं की आम्ही दोन्ही कुटुंबाला, वाकोडे कुटुंब आणि सूर्यवंशी कुटुंबाला मुंबई येथे बोलून या महाराष्ट्राचा मनुवादी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसने जे आश्वासन दिलेलं होतं की आम्ही तुम्हाला न्याय देऊ, या पोलिसांना आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करू, पण अद्यावत आतापर्यंत गुन्हे दाखल झालेले नाही आहेत. त्यामुळं संबंध भीम सैनिक आंबेडकर वाद्यांना या बहुजन संघटकच्या माध्यमातून आम्ही आव्हान करतोय की कुणाच्याही भूलतापाला बळी न पडता मोठ्या ताकदीनं लाखो करोडोच्या संख्येने या मोर्चामध्ये सामील व्हा आणि न्यायाच्या हक्काच्या लढाईची वाचा फोडा. लोकशाही जिवंत आहे हे सिद्ध करून दाखवा. जय भीम, जय संविधान.